shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील शेवटचा गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत अजा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. यंदा कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही 29 ऑगस्टला म्हणजे उद्या गुरुवारी असणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात. तसेच भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी अजा एकादशीचं व्रत देखील केले जाते. या दिवशी भक्तिभावाने विष्णूंचे ध्यान करून एकादशीचा पाठ केल्यास मनुष्याला पूर्ण फळ प्राप्त होते. तसेच हे व्रत केल्याने मोक्ष प्राप्त होतो. आपल्याकडनं काही कळत ना कळत राहिलेली पापं, वाईट कर्म हे या अजा एकादशी व्रतामुळे नष्ट होतात. तसेच सर्व मनोकामना पूर्ण होतात. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असे 5 उपाय सांगणार आहेत. या 5 पैकी तुम्हाला एक उपाय जो आहे तर तो उद्या आवर्जून अजा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हे उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. असे हे अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यामधला प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. बोलता बोलता श्रावण महिना हा संपत आलेला आहे. उद्या श्रावणातील शेवटचा गुरुवार आहे आणि याच दिवशी ही अजा एकादशी जी आहे तर ती आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी व्रतसुद्धा करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त सेवा आणि उपाय केले तरीसुद्धा चालेल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या अजा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणून जर तुमच्या शेजारी, तुमच्या जवळ जर कुठे पवित्र गंगा असेल, नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान जे आहे तर ते करू शकता. हे स्नान केल्याने वाईट कर्म, वाईट पाप हे संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्या जीवनात यशाचे मार्ग हे खुले होतात. म्हणून जर पवित्र गंगा नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा. परंतु आता सर्वांच्या जवळ पवित्र गंगा किंवा नदी ही असतेच असं नाही किंवा सर्वांना तिथे जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद थोडंसं गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्रसुद्धा टाकू शकतात. आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. या वस्तू स्नान केल्याने आपलं शरीर हे संपूर्णपणे शुद्धीकरण होत असतं. आपल्याला लागलेली वाईट नजर, काही नकारात्मकता असेल, काही करणी बाधा असेल, आपल्या हातून काही घडलेली वाईट कर्म पाप असेल तर त्यातून आपली मुक्तता होते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतं. म्हणून हा एक उपाय तुम्हाला उद्या सकाळी आवर्जून करायचा आहे. स्त्री, पुरुष, मुलं सर्वांनी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा निघून जात असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेले आहेत, हे कर्ज तुम्हाला फेडायचं आहे परंतु तितका पैसा तुमच्याकडे येत नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल, पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात आणि म्हणून या दिवशी या झाडाची पूजा केल्याने आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. केळीच्या झाडाची पूजा केल्याने साक्षात आपण विष्णूंची सेवा केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. आणि या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. केळीच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहेत आणि एक तांब्या भरून तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा तुम्हाला वृक्षाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. दोन्ही हात जोडून इच्छित मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहेत. जर तुम्हाला तिथे बसायला जागा असेल तर तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण हे भगवान श्रीहरी विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. हे तुम्ही पठण केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये येऊन सुद्धा विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. त्याचबरोबर बघा, एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. जेव्हा दोघांची एकत्रित पूजा केली जाते तेव्हाच आपल्यावरती भगवान विष्णू हे प्रसन्न होत असतात. म्हणून बघा, आपल्या घरामध्ये तुळस असते, तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी आपण तुळशीला जल अर्पण करत नाही, कारण माता तुलसी आपल्या हरीसाठी व्रत करत असते. या व्रतामध्ये कुठलेही अडथळे येऊ नये म्हणून आपण तुळशीला जल अर्पण करत नाही, स्पर्शही करत नाही आणि तुळशीचे पानंसुद्धा तोडत नाही. परंतु तुम्हाला तुळशीची सेवा ही आवर्जून करायची आहे. साईडनेच तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, तूप टाकायचं आहे आणि तुळशीपाशी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे.
त्यावरती तुम्हाला एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. हळदी कुंकू अर्पण करून तुम्हाला जर तुळशीला प्रदक्षिणा करणं शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि दोन्ही हात जोडून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत. हा उपाय केल्याने घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे निघून जाते. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आर्थिक समस्या दूर करण्यासाठी तुम्ही अजून एक प्रभावी उपायसुद्धा करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक एक रुपयाची 11 नाणी घ्यायची आहेत आणि ही नाणी तुम्हाला हळदीच्या पाण्यामध्ये बुडवायची आहेत. म्हणजे थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, पेस्ट करायचे आहेत आणि ती 11 नाणी तुम्हाला हळदीमध्ये बुडवायची आहेत. यानंतर ना तुम्हाला ती नाणी काढून एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूचा फोटो असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्यासमोर ठेवायचे आहेत. यानंतर ना त्या नाण्यांना हळदी कुंकू लावायचं आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत. आणि यानंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती 11 नाणी एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. ही जी पोटली आहे तर ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि स्थिर ठेवत असते. यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा करू शकता. तसेच जर तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अशी पोटली जी आहे तर ती बांधून ठेवू शकता. यामुळे उद्योग, व्यवसाय, व्यापारामध्ये वृद्धी होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न कष्ट करूनही पूर्ण होत नसेल तर तुम्हाला या दिवशी एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. तुळशीच्या पानावरती तुम्हाला कुंकवाने इच्छा लिहायची आहेत. इच्छा लिहिताना बघा अगदी थोडक्यामध्ये लिहायचे आहेत. लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, धनवृद्धी, मुलांची प्रगती, पतीची प्रगती, शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहेत आणि ते पान तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. दुसऱ्या दिवशी हे जे पान आहे तर हे पान तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ते पान तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही त्या दिवशी हे पान विसर्जित केलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्याच्या दिवशी श्रावणातील अजा एकादशीला करायचे आहेत. तसेच जर तुमच्या घराजवळ गाई असेल, तुमच्या घरात गाई असेल तर या दिवशी तुम्हाला गाईची सुद्धा पूजा करायची आहे. गाईला एक चपाती आणि गुळाचा खडा जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे.
कारण श्रावण महिन्यामध्ये गायीची सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. एकादशीच्या दिवशी आपण गायीची सेवा करत असतो. गाय ही साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात. ज्यामुळे जर तुमच्या घरी गाय असेल, तुमच्या शेजारी असेल, सहज तुम्हाला गाय उपलब्ध होत असेल तर या दिवशी गायीला नक्की तुम्ही गूळ चपाती खाऊ घाला. यामुळे आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतात, कुटुंबाची प्रगती होते. तर असे हे 5 अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला अजा एकादशीच्या दिवशी करायचे आहेत किंवा 5 पैकी तुम्हाला जो शक्य होईल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या अडचणीनुसार आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.